Doktor, vamos a romper el yeah. भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज कोपरगावसह सर्वत्र महामानवाला अभिवादन करण्यात येत आहे कोपरगाव शहरात आमदार आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते नगरसेवक पदाचे उमेदवार माजी नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिकवण व त्यांची प्रेरणा विचार सर्वांनी अंगीकारावे व समाजाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन अभिवादन समयी आमदार आशतोष काळे यांनी सर्वांना केले आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा संदेश दिला त्यांची प्रेरणा घेऊन मी समाजात सर्व संस्था समता नावानं काढल्या असल्याचं ले काकासाहेब कोयटे यांनी सांगितलं आहे निर्भीड न्यूज योगेश विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकाजी कोयटे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील भाऊ कनपूर सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आजच्या दिवशी त्यांना अभिवादन करण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी नागपूर किंवा मुंबई या ठिकाणी जात असतात अधिवेशन आठ तारखेपासून चालू होते म्हणून मला आज काही तिकडे जाणं जमलं नाही पण अधिवेशन काळामध्ये निश्चित ठिकाणी दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणार आहे <coughs> त्यांचे जे काही विचार समाजाला त्यांनी घालून दिलेले संघटित संघर्ष करा त्या शिकवणीप्रमाणे सर्वांनी शिक्षणाला जेवढं महत्व दिलं पाहिजे त्या पद्धतीने महत्व देऊन पुढं आपल्या समाजाचा उद्धार त्या ठिकाणी करून सर्व समाजाचं संघटन करणं शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं पाहिजे शिक्षण हे वाघिणीच दूध आहे हे पिल्याशिवाय माणूस गुरगुरणार नाही आणि त्या पद्धतीने जे आता पुढची पिढी आहे प्रत्येकाने काही का ना काहीतरी शिक्षण त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या आवडी निवडीप्रमाणे प्रमाणे त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि आपला समाज सुधारण्याचं काम त्या माध्यमातून केलं पाहिजे हे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिलेले त्या पद्धतीने सर्वांनी तो विचार अंगी करून पुढं आपलं जीवन जीवन व्यतीत करावं अशी विनंती निमित। या निमित्ताने करतो त्यांना विनम्र अभिवादन ठिकाणी देतो धन्यवाद महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत मी सुरुवातीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्व अंमलात आणीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जो समतेचा संदेश दिला त्या समता नावानंच मी माझ्या सर्व संस्था काढलेल्या आहेत समता पतसंस्था असो समता इंटरनॅशनल स्कूल असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जो संदेश दिला की वाचाल तर वाचाल त्या उद्देशानं कोपरावच्या सर्वसामान्य घरातील नागरिकांसाठी त्यांच्या मुलांसाठी अभ्यास मंदिर सुद्धा कोपरवामध्ये समता या नावानंच मी सुरू केलेलं आहे आणि दरवर्षी समता पतसंस्थेच्या सर्व शाखांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो त्याचप्रमाणे आज सुद्धा आमच्या सर्व शाखांमध्ये हा परिनिर्वाण दिन साजरा केला जात आहे आज पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो धन्यवाद